आज नुकतं जे हिवाळी अधिवेशन झालं त्या हिवाळी अधिवेशनाच्या नंतर प्रत्येक अधिवेशनाच्या नंतर मी ज्याला आमदार फक्त होते त्यावेळेला आणि उपसभापती असल्यापासून सुद्धा सातत्याने आपल्याशी संवाद साधते. आणि हे अधिवेशन एका अर्थाने कलाटणी देणारं, नवीन पर्व सुरू करणारं, त्याचबरोबर एक ज्याला आपण माइलस्टोन किंवा मोठा ऐतिहासिक म्हणता येईल अशा स्वरूपाचं महत्त्वाचं होतं. अनेक कारणांनी होतं की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर निकाल लागल्यावरती नवीन सरकार आल्यावरती हे अधिवेशन झालं. मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री यांचे शपथविधी झालेले होते आणि जवळजवळ तेहतीस वर्षानंतर पहिल्यांदाच नागपूरच्या अधिवेशनामध्ये इतर मंत्र्यांना शपथ देण्याचा कार्यक्रम पार पडला. या अधिवेशनामध्ये अधिवेशन संपता संपता खातेवाटपसुद्धा झालं आणि त्याचबरोबर जी विधेयकं सभागृहामध्ये मंजूर झाली त्या विधेयकांच्यापैकी कारागृहांच्या संदर्भातलं विधेयक, त्याच्यानंतर सिद्धिविनायक मंदिराची मुदत तीन वर्षापासून प्रत्येक सदस्याची पाच वर्ष करण्याचा निर्णय, तसंच संख्या सदस्यांची नऊवरून पंधरावरती करण्याचा निर्णय घेणारं चोवीस क्रमांकाचं विधेयक या अधिवेशनामध्ये मंजूर झालं. तसंच धारण जमिनींचे तुकडे जे केले जातात त्याला प्रतिबंध करणं आणि एकोणीसशे सत्तेचाळीसच्या बासष्टच्या तरतुदींनुसार उल्लंघन जेव्हा झालं आणि जमीन हस्तांतरण विशेषतः आपल्या पुणे जिल्ह्यात आणि सगळीकडेच पश्चिम महाराष्ट्रात मोठा प्रश्न आहे की जमीन हस्तांतरण क हस्तांतरण करत असताना काही वेळेला नियमांचं उल्लंघन झालेलं असतं. हे नियमांचं उल्लंघन झाल्यावरती पूर्वी पंचवीस जमिनीचा जो मूल्य दर आहे त्याच्यापेक्षा पंचवीस टक्के कर भरून ते नियमित करण्याची तरतूद होती. उमाकांत दांगट यांच्या अध्यक्षतेखालच्या महसूल सुधारणा कमिटीने ही शिफारस केली होती की पंचवीस टक्क्याच्या ऐवजी दहा टक्के मूल्य भरून त्या जमिनी नियमित करण्यात यावा. तर ते निर्णय देखील सरकारने स्वीकारला आणि सत्तावीस क्रमांकाचं विधेयक महसूल विभागाचं ते देखील सभा दोन्ही सभागृहांच्यामध्ये मंजूर करण्यामध्ये आले. या खेरीज आपला एक सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय असतो तो म्हणजे दुर्ग किल्ल्यांच्या संदर्भामध्ये. तर सगळे जे दुर्ग किल्ले आहेत तसंच पुरातत्व विभागाच्या अखत्यारीमधली अनेक पुराण स्थळं आहेत, शहरात सुद्धा अशी स्थळं आहेत, तर त्यावरती त्याचं पावित्र्यात कोणी हल्ला करेल किंवा त्या पावित्र्याचं वरचं बंधन सोडून देईल अशा प्रकारची कृत्य लोक करताना दिसतात. आणि त्याच्यामध्ये अश्लील कृत्य करणं, जुगार खेळणं, मद्यप्राशन करणं अशा घटना देखील नेहमी आपल्याला दुर्दैवाने निदर्शनाला येतात. तर एकोणीसशे साठ साली जे कायदे होते त्याच्यानुसार अतिशय क्षुल्लक स्वरूपाची शिक्षा या कायद्यान्वये केली जात होती. तर आता ती शिक्षा वाढवली गेली आणि त्यानुसार एक तीन ते पाच वर्षापर्यंत शिक्षा आणि यासाठी सगळी जबाबदारी ही सरकारकडे या पुरातत्व विभागाच्या वास्तूंची ही सुद्धा त्यांनी घेतलेली आहे. याखेरीज कैद्यांबाबतची नियमावलीसुद्धा तयार करण्यामध्ये आली आणि मग आपण पाहतो की काही वेळेला मोबाईल फोन सापडला, त्यानंतर कैद्याला कैद्याचे काही वेळेला संशयास्पद मृत्यू होतात किंवा कैद्यांना नियमाच्या धाब्यावर बसून परत परत दवाखान्यात आणलं जातं. अशा गोष्टींच्या संदर्भात सुद्धा त्याला एक चाप बसावा या दृष्टीने कैद्यांच्या बाबतची सुद्धा नियमावली या प्रत्यक्षामध्ये दोन्ही सभागृहांच्या मध्ये मंजूर करण्यामध्ये आली. विधिमंडळातल्या या सगळ्या अधिवेशनामध्ये जी कामं पार पाडण्यात आली त्यामध्ये एक म्हणजे हिवाळी अधिवेशनं नागपूरला का होतात, त्याच्यातून काय साध्य झालं, तर विधान परिषदेला शंभर वर्ष पूर्ण झाली आहे आणि त्या शंभर वर्षाच्या निमित्ताने आपल्याला कल्पना आहे की मुंबईमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या आल्या होत्या आणि त्यांनी सहा सप्टेंबरला जो कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी विधान परिषदेची वाटचाल या विषयावरचं पुस्तक प्रकाशित केलं होतं. उर्वरित तीन पुस्तकंसुद्धा प्रगतीच्या मार्गावर आहेत आणि पुढच्या वर्षभरामध्ये त्याच्यात पत्रकारांच्या सहकार्याने ते आम्ही काम करतोय. तसंच नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाने बजावलेली भूमिका आणि त्यातल्या काही महत्त्वाच्या आठवणी गेल्या शंभर वर्षातल्या अशा एकत्र करण्याच्या दृष्टीने एक साधारण तीस पस्तीस पत्रकारांची आमची बैठक झाली आणि त्यामध्ये माझे मी अध्यक्ष होते आणि त्यामध्ये सुधीर पाठक आणि प्रदीप मैत्रा या दोघा पत्रकारांच्या अध्यक्षतेखाली एक हिवाळी अधिवेशनाच्या संदर्भात ग्रंथ तयार करावा त्याची कमिटी देखील केली आणि ते सुद्धा या संदर्भात वेगवेगळ्या लोकांना पुनरावृत्ती आठवणींची होऊ नये आणि काही विशेष घटना समोर याव्यात, कारण काही विधेयकं झालेली आहेत ती आमच्या सर्वसाधारण विधेयकांच्या पुस्तकात आलेली आहेत, पण त्याखेरीज जे काही मुद्दे असतील त्याच्यावरती खास करून हिवाळी अधिवेशनाचं महत्त्व आणि विदर्भाच्या दृष्टिकोनातून झालेले निर्णय याच्याबद्दलचं एक विधान परिषदेच्या संदर्भातलं पुस्तक तयार करण्यासाठी सुद्धा आमची बैठक झाली. त्याखेरीज राज्य महिला आयोग आणि आमचं उपसभापती कार्यालय यांनी मिळून एक नवनिर्वाचित महिला आमदारांची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये नवीन महिला आमदारांना काम करण्याच्या संदर्भामध्ये आयुधांची माहिती व्हावी, त्यांच्या ज्या अडचणी असतील आमदार म्हणून त्याचं निराकरण व्हावं आणि विशेष म्हणजे त्यांनी कुठल्या प्रश्नावरती काम करावं नवीन महिला आमदारांनी. या बैठकीत सुद्धा आम्ही जवळजवळ एक पंधरा एक महिला आमदार उपस्थित होत्या आणि त्याच्यामध्ये रुपाली चाकणकर, नंतर आदिती तटकरे, आमदार स्नेहा दुबे, श्रीजया चव्हाण, सना मलिक, उमाताई खापरे, संजना जाधव, बऱ्याचशा महिला आमदार अजूनही काही जण उपस्थित होत्या आणि त्यामध्ये कामाच्या ठिकाणी होणारं लैंगिक शोषण या संदर्भामध्ये अधिक काही काम आपल्याला कसं करता येईल याच्यावरती चर्चा झाली.
बाकीची मी प्रेस नोट सगळी शब्दशः वाचत नाही, याची प्रत मी तुम्हाला देणार आहे. परंतु आम्ही केवळ सभागृहाचं कामकाज कसं चालावं याच्यापुरतं काम मर्यादित नसतं, तर एक रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोदवली म्हणून धरण आहे, त्याच्यासाठी आधी दहा कोटी रुपये सरकारने दिले होते आणि नंतरच्या आठ कोटींसाठी ते जवळजवळ सहा सात वर्ष काम रखडलेलं होतं. माझ्या अध्यक्षतेखालच्या विनंती अर्ज समितीने संबंधित अधिकाऱ्यांच्या बैठकी घेतल्या, मुख्यमंत्री कार्यालयाला त्याचा अहवाल दिला आणि त्वरित त्या बैठकीमध्येच आठ कोटी रुपये त्या धरणासाठी मंजूर झाले आणि ते काम आता मार्गी लागलेले, त्याचाही अहवाल आम्ही अधिवेशनामध्ये मांडला आणि त्या दृष्टिकोनातून एक पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातल्या एका प्रश्नाला न्याय देता आला. याखेरीज दोन घटना घडल्या अधिवेशनाच्याच पूर्वी जस्ट. एक म्हणजे पालघरमध्ये यत्किंचित सदा असावे आनंद भरित, चिंता न करावी आमरणांत, उपदेश नित्य बाबांचा. मला असं वाटतं तुम्हाला प्रत्येकाला चांगल्या प्रकारचं सौख्य यश उपलब्ध व्हावं. पत्रकार तुम्ही धावपळ बरीच करत असता, अपघात दुर्दैवाने अनेक ठिकाणी होत आहेत, आपण यालाही पाहिलं, वाघोलीलाही फार भीषण असा अपघात झालेला आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर जेवढं आपण चिंता केली नाही पण समाजाची संवेदनशीलतेने काम केलं तर मला असं वाटतं की चांगला उपयोग होईल. तर या ठिकाणी मी थांबते. यापैकी कारागृहाचं विधेयक, सिद्धिविनायकचं विधेयक, तुकडेबंदी विरोधातलं विधेयक यांच्या आमच्याकडे सॉफ्ट कॉपीज आहेत, तर तुम्ही त्यांना ज्यांना हवे असतील त्यांनी सांगितलं तर ते आम्ही तुम्हाला फॉरवर्ड करतो. अधिवेशनाच्या मध्ये त्या संतोष देशमुखची हत्या हा विषय खूप गाजला, परंतु कारागृह किंवा या बाकीच्या विषयांवरची विधेयकं काय आली हे फारशी माहिती येत नाही. त्या दृष्टिकोनातून आजची पत्रकार परिषद आयोजित केली. धन्यवाद. एम आर रिजनमधल्या सर्व महानगरपालिका आणि महाराष्ट्रातले उर्वरित महानगरपालिका यांच्यामध्ये महायुतीला घवघवीत यश मिळावं या पद्धतीने आमचे प्रयत्न चाललेले आहेत. बाकी विरोधी पक्षांनी काय करायचं किंवा काय नाही हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे आणि त्यांनी त्याचं त्याच्यावरती मी काही भाष्य करणं योग्य होणार नाही.
अ, दीपक केसरकरांना मंत्रिपद मिळालं नाही. अ, त्यांना रामटेक बंगला होता, आता तोच रामटेक बंगला चंद्रशेखर बावनकुळेंना मिळाले. एक अशी कालपासून चर्चा आहे की तो बंगला ज्या मंत्र्यांना मिळतो त्या मंत्र्याला भविष्यात मंत्रिपद मिळत नाही, अ, असं काही तुम्हाला वाटतं का? जी चर्चा सध्या सोशल मीडियावरती सुद्धा न्यूज मोठ्या प्रमाणावरती व्हायरल होतात.
पण नक्की घेतला का बावनकुळेंनी? कारण मी परत नंतर वाचलं की ते बदललेलं आहे काहीतरी.
नाही नाही घेतला बावनकुळेंना रामटेक हाच बंगला मिळाला.
असं आहे, काही काही गोष्टी या अशा अकस्मात घडत असतात, त्याच्यासाठी काही तसंच घडणार असतं असं नाही आहे त्यामध्ये जे आहे ते. आणि त्यामुळे मला असं वाटतं आपण अंधश्रद्धा विरोधी नियम केलेला आहे, कायदे केलेले आहेत आणि दुसरं असं की देव हे सांगतो की आपलं स्वतःचं कर्तृत्व आणि आपण कर्मही बदलू शकतो. त्यामुळे मला असं वाटतं की देवतारी त्याला कोण मारी, कशाला काळजी करायची त्याची.
देवाभाऊ आहेत.
मी असं म्हणेन की असं मी म्हणणार नाही, ते आहेत बरोबर आहे, परंतु मी सर्वव्यापी ईश्वराच्या बद्दल बोलते.
अ, ताई, महापालिका निवडणुका कधीपर्यंत होतील असं वाटतंय? कारण की आता पुढच्या महिन्यात सुनावणी आहे. तुम्हाला काय वाटतं? कारण सरकार आल्यानंतर
हे सगळं कोर्टाच्या तारखांवर अवलंबून आहे, कारण कोर्ट अनेक वेळेला अनेक माहिती मागवतं, ती माहिती आहे की नाही ते बघायला लागतं. या सगळा विचार जर का केला तर त्याच्यात परत ओबीसी आरक्षणाचाच मुख्य विषय आहे. त्या संदर्भात धोरणात्मक काय निर्णय होईल याच्यानुसार पाहता येईल. परंतु एकूण जे काही संकेत दिलेले दिसत आहेत त्याच्यावरून असं वाटतं की मार्च एप्रिलपर्यंत एखाद्या वेळेस महानगरपालिका निवडणुका होऊ शकतील. त्यानंतर जिल्हा परिषदा घ्यायच्या निवडणुका का त्याच सुमाराला अगदी आठ दिवसाचा अंतर सोडून जसं घेतात त्याच्याबद्दल राज्य सरकार योग्य तो निर्णय घेईल.
ओके.
महिलांचा.